फूड ट्रकची पाश्चिमात्य देशातली जी संस्कृती आहे ती आता हळूहळू आपल्याकडेही रुजू लागलेली आहे. आपल्याला अगदी हल्ली जागोजागी जे आहे ते फूड ट्रक दिसू लागलेले आहेत आणि या फूड ट्रक्समधनं आपण हमखास पिझ्झा, पास्ता, बर्गर किंवा मग मोमोज सारखे असे वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते नक्कीच ट्राय करतोय. पण मुंबईतल्या बांद्र्यामधल्या एका ठिकाणी बिंदुताई ज्या आहेत त्या अगदी आपली पारंपरिक प्रकारची पोळी भाजी विकतायत. काय आहे त्यांची कन्सेप्ट, कसा आहे त्यांचा फूड ट्रक, चला आपण पाहूयात. या आहेत बिंदू दिघे. एका प्रतिष्ठित बँकेमध्ये उच्च पदाची नोकरी त्या करायच्या. मात्र निवृत्त झाल्यानंतर इतर जणांसारखं घरात बसून आराम करण्यापेक्षा त्यांनी सुरू केला रोमिंग हंगर हा फूड ट्रक. बांद्र्यातल्या कलानगर भागात जिथे बरीच कार्यालयं आहेत तिथं बिंदुताईंचा ट्रक आहे. अगदी घरातली पोळी भाजी, वरण भात हे बिंदुताईंकडे असतंच, पण त्यासोबतच त्यांची स्पेशालिटी असलेलं चिकन पॅटीस खाण्यासाठी लोक आवर्जून येतात.
मी रिटायर झाल्यानंतर ठरवलं होतं की मी काहीतरी घरचं जेवण स्टार्ट करणार. लोकांना इथे बरेच बॅचलर्स असतात, बरेच ट्रान्सफर होऊन आलेले लोक असतात, त्यांना घरचं असं जेवण मिळत नाही, कुठेतरी जाऊन खाऊन येतात कारण पोट भरायचं असतं दुपारच्या वेळेला. तर मी ठरवलं की मी घरचं जेवण आणणार.
बिंदुताईंकडे बिंदुताईंचं जेवण जे आहे तयार केलं ते खायला येणारे ग्राहक सुद्धा रोजचे आहेत. अगदी डेली न चुकता येणारे जे आहेत ते इथे दररोज दुपारी येऊन लंच करतात इथे येऊन. नक्कीच बिंदुताईंचं जे जेवण आहे त्याच्यामध्ये काय वेगळं आहे की तुम्ही रोज येऊन इथे ते खाता?
आपण नॉर्मली बाहेर खातो हॉटेलमध्ये वगैरे, पण त्याच्या व्यतिरिक्त हे जे अंत फूड आहे हे घरचं फूड आहे, घरगुती, homely, homemade, 100% homemade only. त्यामुळे आम्हाला हे फूड फार आवडतं. आणि यांचे जे नॉनव्हेज आयटम्स आहेत, जे बुधवारी आणि शुक्रवारी असतात, चिकन बिर्याणी वगैरे, ते आम्हाला फार आवडतात.
याशिवाय पंजाबी, बंगाली या प्रकारचे काही पदार्थ देखील बिंदुताई तयार करतात. बिंदुताईंची कल्पना हीच आहे की घराबाहेर असणाऱ्यांना होम स्टाईल जेवण द्यायची आणि ते जेवणही अगदी कमी दरात. घरापासून दूर राहणारे, ऑफिसला आलेले यांना घरच्या जेवणाची आठवण झाली पाहिजे असा त्यांचा उद्देश. अगदी प्रेमानं आणि आवडीनं बिंदुताई येणाऱ्या प्रत्येकाला आपल्या हातानं जेवण वाढतात. बिझनेस म्हणून नाही तर आवड म्हणून त्या जिद्दीनं हे काम करतात. या सगळ्यात त्यांना त्यांच्या घरच्यांची देखील तेवढीच साथ आहे.
तर घरच्या लोकांचाही प्रोत्साहन एवढा आहे, मला खूप पाठिंबा आहे, मला घरून काही त्रास नाही आहे. उलट मला म्हणतात एक का तू 2 ट्रक सुरू कर, आणि खूपच मला एनकरेज करत असतात.
चविष्ट जेवण तयार करणाऱ्या बिंदुताई बँकेत कार्यरत असताना सुद्धा आपल्या सहकर्मचाऱ्यांसाठी नेहमीच जेवण करून द्यायच्या. ऑफिसमध्ये कोणताही कार्यक्रम असो, बिंदुताईंचं जेवण हे ठरलेलंच असायचं. पण याच उत्साही बिंदुताई काही वर्षांपूर्वी खचल्या होत्या कॅन्सरच्या आजारामुळे.
मी तर एवढंच सांगणार की पॉझिटिव्ह थिंकिंग आणि स्ट्रॉंग will power हेच तुम्हाला पुढे घेऊन जातं. मी पण 7 वर्ष खूप खचले, म्हणजे एवढा त्रास होतो त्या या रुग्णात की मी कशी सर्वाईव्ह झाले हे मलाच माहीत. कोण असं कॅन्सर पेशंट असेल तर मी त्यांच्याशी बोलायला जाते, त्यांचं सगळं फाइंड आउट करते की काय आहे, कितपत आहे, त्यांना सांगते की हे this is not the end, हे आपण फाईट करू शकतो.
या सगळ्यावर मात करत त्या आजाराशी जोमाने लढल्या आणि अशा आजारग्रस्त रुग्णांचं काउन्सिलिंग सुद्धा त्यांनी सुरू केलं. ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे त्यांना बिंदुताईंनी एक खास संदेश दिलाय.
असं नाही आहे की मी पहिल्या दिवसापासून बेनिफिटमध्येच आहे. मी हेच सांगणार की सुरुवातीला प्रत्येकजण आपण पहिलं पाऊल ठेवलं तरी आपण पडतो. असं प्रत्येक काही पण सुरुवात केली तर आपल्याला थोड्याशा अडचणी पण येणार, नुकसान पण होणार, पण तिथे आपण नुकसान भोगलं आहे म्हणून बंद करून टाकायचं हे मी सांगणार नाही. कारण ते नुकसान भोगल्यानंतर 3 महिन्याने, 4 महिन्याने किंवा 6 महिन्याने तर तुम्हाला फायदा होणारच आहे, आपल्याला दिसतं.
बिंदुताईंच्या मेहनतीचं, जिद्दीचं खरंच कौतुक करायला हवं. पण हे जे फूड ट्रक्स आहेत ते सुरू झाले मूळ अमेरिकेमध्ये. चार्ल्स गुडनाईट या व्यक्तीनं 1866 मध्ये फूड ट्रक्सची सुरुवात केली. त्यानंतर अमेरिकेसह अगदी भारतापर्यंत सगळ्या देशांमध्ये या फूड ट्रक्सचं जाळं पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. भारतामध्ये आपण पाहिलं तर दिल्ली, चेन्नई, बँगलोर, हैदराबाद, पुणे, ठाणे अशा वेगवेगळ्या शहरांमध्ये आपल्याला हे फूड ट्रक्सचं जाळं पाहायला मिळतं. याच जाळ्यामधनं अगदी फूड ट्रक्सच्या वेगवेगळ्या ब्रँडची सुद्धा निर्मिती झाली आहे. ललित फूड ट्रक कंपनी असेल किंवा बॉम्बे फूड ट्रक कंपनी आहे, असे वेगवेगळे फूड ट्रक्स जे आहेत ते याच कन्सेप्टमधनं जन्माला आले. आता आपण जाणार आहोत ठाण्याला एका अशा स्त्रीची कहाणी पाहायला जिनं आपला स्वतःचा फूड ट्रक एका अनोळखी शहरामध्ये सुरू केलाय. मूळच्या लखनौच्या असलेल्या या पल्लवी धुपिया लग्नानंतर कामानिमित्तानं नवऱ्यासोबत ठाण्याला शिफ्ट झाल्या. स्वतःचा उद्योग सुरू करण्याच्या दृष्टीनं त्या प्रयत्न करत होत्या.
मैं जैसे होटल मैनेजमेंट किया हुआ है मैंने, उसके बाद मैंने MBA HR में किया है, HR with finance. सो दिमाग में कहीं ना कहीं था कि खुद का कुछ शुरू करना है मुझे कभी, और मुंबई थाने जैसी जगह जहाँ इतना स्कोप है बिजनेस स्टार्ट करने का, so it's a city of dreams. तो मेरे भी ड्रीम्स थे, तो मैंने उस ड्रीम को एक पहला कदम दिया है।
मुळात जेवण तयार करण्याची आवड असलेल्या पल्लवी यांनी नामांकित कंपनीत असलेली आपली नोकरी सोडून स्वतः काहीतरी करून दाखवण्याच्या उद्देशानं त्या फूड ट्रकच्या उद्योगाकडे वळाल्या.
मैं एक प्राइवेट कंपनी में काम कर रही थी as an assistant manager HR and training. So बहुत अच्छा पोजीशन था, बहुत स्कोप था, बहुत अच्छा ग्रोथ भी था मेरा, मेरे मैनेजर्स वगैरह बहुत खुश थे मुझसे। पर दिल में कुछ खुद से करने की, खुद के लिए करने के लिए थी एक इच्छा। सो मैंने ये डिस्कस किया अपने हस्बैंड से, अपनी फैमिली से। तो पहले तो सब लोगों ने बहुत मुझे मना किया क्योंकि मेरा बहुत छोटा बेटा है, एक 2.5 साल का, उसको संभालना, बिजनेस संभालना, वो बहुत बड़ा एक टास्क था अपने आप में।
फूड ट्रकसाठी लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे लायसन्स त्यांनी काढले. ट्रकचा पुढचा मार्ग मोकळा असं त्यांना वाटत होतं. सुरुवातीला अंधेरी भागात हा ट्रक उभा करण्याचा निर्णय त्यांनी घेतला, पण बिझनेस म्हटल्यावरती अडचणी कमी नव्हत्या. पण घरच्यांची साथ त्यांना होती. पण समोर असलेल्या संकटांवर मात करून त्यांनी ठाण्यात सुरू केला the hopping monkey हा food truck. The hopping monkey हे नाव ठेवण्यामागेही त्यांचा उद्देश वेगळा होता.
So the name is Hopping Monkeys. Hopping Monkeys क्यों? क्योंकि ये जो फूड ट्रक है मेरा, ये हॉप करता है एक जगह से दूसरी जगह. दिन में हम लोग इसको कहीं और प्लेस करते हैं, शाम को ये कहीं और खड़ा होता है. सो इसके नाम के पीछे भी ये है and it's a pure vegetarian food truck.
Pallavi यांचा ट्रक सकाळी विवियाना मॉल जवळ असतो तर संध्याकाळी माजिवडा भागात असतो. त्यांच्या या फूड ट्रकवरती पिझ्झा, पास्ता, सँडविच यांसारखे मस्त पदार्थ येणाऱ्यांना चाखायला मिळतात आणि या सगळ्या रेसिपी पल्लवी यांच्याच आहेत. व्यवसाय सुरू झाल्यानंतरही घरची आणि मुलांची जबाबदारी पल्लवी यांच्यावरच होती, पण यामध्ये त्यांच्या घरच्यांनी त्यांची साथ सोडली नाही.
स्टार्ट करने में मुझे बहुत सी प्रॉब्लम्स भी आ रही हैं और आती रहती हैं, क्योंकि बेटा भी छोटा है, घर भी संभालना है, फूड ट्रक भी संभालना है. सो मेरे फैमिली, मेरे इन-लॉज सब लोग बहुत सपोर्टिव रहे हैं इस चीज़ में. मेरे पास आके रह रहे हैं, मेरे घर संभाल रहे हैं, मेरे बच्चे को संभाल रहे हैं, ताकि मैं अपना सपना पूरा कर पाऊँ.
अनेक संकट अडचणी सोडवून पल्लवी यांचा ट्रक आज सुरू आहे, तो त्यांच्यात असलेल्या जिद्दीमुळे आणि मेहनतीमुळेच. स्वातंत्र्यपूर्वी काळापासनं आपल्या देशाला माता म्हणजेच भारत माता म्हणून संबोधलं जातं. स्त्री ही जशी माता असते तशीच ती आदिशक्ती सुद्धा असते. तिनं ठरवलं, तिनं मेहनत केली तर ती पाहिजे त्या क्षेत्रात आपला ठसा उमटवू शकते. आपण पाहिलं तर फूड इंडस्ट्री किंवा फूड ट्रक इंडस्ट्री जी आहे त्याच्यामध्ये पुरुषांचं अधिराज्य आपल्याला नेहमीच पाहायला मिळतं, पण या फूड ट्रक इंडस्ट्रीमध्ये महिला आपलं एक पाऊल टाकतायत आणि यशस्वी होण्याचा प्रयत्न करतायत. कॅमेरामॅन श्रीकांत सह मी स्वरदा वाघुले, ABP माझा, मुंबई.